की पृथ्वीच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मुलांमध्ये रुजावे. महाराजांचा मावळा म्हणून हा संपूर्ण प्रवास करत असतो. हे फासे असतात.
अच्छा.
हर हर महादेव म्हणून तुम्ही फासे टाकायचे. तुम्हाला समजतं की महाराजांबरोबर कोणते कोणते स्वराज्य योद्धे होते, कोणत्या कोणत्या घटनांमध्ये होते. आता हे यशाजी कंक आहे, कोणत्या कोणत्या घटनांमध्ये होते, घटना इथे पाठी दिल्या गेलेल्या आहेत. महाराजांचे अष्टकौशल्य, की महाराजांकडे ही आठ कौशल्य होती दिसतात की ज्या ज्या घटनेमध्ये त्या त्या घटनेत जर सुरू केली मग त्या घटनेबद्दल थोडक्यात माहिती इथे.
काय प्राइस आहे?
याची थ्री हंड्रेड थ्री हंड्रेड.
तीनशे रुपये.
त्याच्यामध्ये टोटल फोर्टी टू कार्ड्स आहेत, याच्यामध्ये थर्टी एट कार्ड्स आहेत. तर कॅलेंडरचे वैशिष्ट्य असं की महाराजांनी कोणत्या वयामध्ये कोणतं कार्य केले आणि सध्या आपण कोणती प्रेरणा घेतली.
अच्छा. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज तुमच्यासमोर एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. आज आपण आहोत ठाण्यातल्या सी के पी हॉलला. तिथे एक एक्झिबिशन भरलेलं आहे तमो मार्केट करून. तिथे मला एक प्रचंड सुंदर असा एक स्टॉल भेटलेला आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकतात महाराजांचा एक पोस्टर आहे खूप छान आणि त्यांचे सगळे अ, साथी तिथे खालती उभे आहेत आणि ह्याचा व्लॉग काय असणार आहे हे आपल्याला पुढेच कळेल. त्यासाठी माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. महाराजांच्या बाबतीत आपल्याला एक नवीन अशी एक थीम आपल्याला इथे बघायला मिळते. तर चला आपण व्लॉगला सुरू करूया.
नमस्कार, मी रितेश कुबल पुण्यामधून. तर आम्ही मावळा the board game अशी कन्सेप्ट संकल्पना घेऊन इकडे आलो की पृथ्वीच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार मुलांमध्ये रुजावे यासाठी हा बोर्ड गेम आहे. या बोर्ड गेममध्ये तुम्हाला दिसत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तर राज्याभिषेकापर्यंत ज्या शंभर घटना घडल्या आहेत त्या तुम्हाला खेळता खेळता समजतात. तर तर आता खेळायचा कसा, की आपण महाराजांचा मावळा म्हणून हा संपूर्ण प्रवास करत असतो.
अच्छा.
हे फासे असतात.
अच्छा.
हर हर महादेव म्हणून तुम्ही फासे टाकायचे. फासांचे त्याने तुम्हाला ज्या ज्या घटनेवर घेऊन जातील त्या त्या घटनेमध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आहे. समजा खेळता खेळता तुम्ही इथं आला म्हणजे इथे तुम्ही तानाजी मालुसरेंना सिंहगड जिंकायला मदत करताय, एक चांगली घटना घडते, तेव्हा स्वराज्यामधून तुम्हाला होन्स मिळतात म्हणजे राजमुद्रा. तो प्रत्येक ठिकाणी चांगली घटना घडली नव्हती. अफजल खान आला, सुभा लुटतोय, शाहिस्ते खान आला, तीन वर्ष पुण्यात राहिला, पुरंदरचा तह झाला, अशा ठिकाणी आपल्याला खूप नुकसान झाले. आता मावळा म्हणून आपले कर्तव्य नुकसान भरपाईसाठी तेव्हा येऊन परत तुम्हाला द्यावे लागतात. मग तेव्हा समजतं की आपल्याला स्वराज्यामध्ये किती उतार चढाव आलेले.
अच्छा.
महाराज तर एकटे नव्हते, त्यांच्यासोबत हे सगळे स्वराज्य योद्धे होते. खेळते खेळते तुम्हाला समजतं की महाराजांबरोबर कोणते कोणते स्वराज्य योद्धे होते, कोणत्या कोणत्या घटनांमध्ये होते. आता हे यशाजी कंक आहे, कोणत्या कोणत्या घटनांमध्ये होते, घटना इथे पाठी दिल्या गेलेल्या आहेत. या सगळ्या घटना इथे बोर्डवर आहेत.
ओके.
आता खेळता खेळता आपल्याला कळते की महाराजांबरोबर कोणते कोणते योद्धे होते, कोणत्या कोणत्या घटनांमध्ये कोणते कोणते गड होते, त्यामध्ये कोणती कोणती घटना झाली, या सगळ्या गोष्टी कळतात.
ओके.
त्याबरोबर चार पुस्तकं मिळतात की त्यामध्ये ज्या शंभर घटना घडल्या त्याची माहिती तुम्हाला मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही भाषेमध्ये या पुस्तकामध्ये समजते.
ओके.
त्याबरोबर असे कितीतरी योद्धे त्यांची आपल्याला नावं सुद्धा माहिती नसतील, पण त्यांची माहिती आपल्याला पुस्तकामधून समजते की ती कोण आहे, पार्श्वभूमी काय, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला तुम्हाला कळतात.
अच्छा.
त्याबरोबर ते खेळता खेळता इतिहास समजला, त्या पलीकडे काय, त्या पलीकडे महाराजांची अष्टकौशल्य, की महाराजांकडे ही आठ कौशल्य होती.
अच्छा.
ती महाराजांनी प्रत्येक घटनेमध्ये कुठे कुठे कोणत्या कोणत्या प्रकारे वापरली आपल्याला पुस्तकामुळे समजतं. खेळता खेळता इतिहास तर समजतो, पण त्या पलीकडे महाराजांची जी कौशल्य ती पण अंगी बाळगली जातात. असा पूर्ण बोर्ड गेम.
अच्छा. आणि मी काय म्हणत होती, अ, हे जर आता तुम्ही मला समजावलं, त्याच्यामध्ये आपल्याला गेम मध्ये पण सांगणार का?
हा, येस, या हो, गेममध्येही तुम्हाला मॅन्युअल भेटतं की त्यामध्ये गेम काय आहे, खेळायचा कसा, बोन्स म्हणजे काय, टोकन्स म्हणजे काय, त्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला दिली गेलेली आहे.
ओके. ओके. अच्छा. ओके.
त्या पलीकडे या गेमच्या बोर्ड मागे आमचा नंबर पण, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता ही गोष्ट अशीच का, किंवा यूट्यूबवर तुम्ही बघू शकता या सगळ्या गोष्टी.
हां.
आमचे इंस्टाग्राम पेज आहे द मावळा म्हणून, तिथे पण तुम्ही बघू शकता.
ओ.
प्रत्येक ठिकाणी या गोष्टी आहेत.
अच्छा. आणि ही संकल्पना कोणाची आहे?
अनिरुद्ध राजदेरकर म्हणून त्यांची संकल्पना आहे.
अच्छा. त्यांची. ओके. आणि आपण हे ऑनलाईन ऑर्डर करू शकतो?
The Mavala dot com म्हणून वेबसाईट आहे आमची, तिथे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
अच्छा. ओके. आणि अ, ह्याची काय प्राइस आहे?
याची सध्या दोन हजार कॉस्टिंग आहे ऑनलाईन बघितली तरी, पण आपलं एक्झिबिशन असल्यामुळे याची टू थाउजंडची आम्ही एटीन हंड्रेड कॉस्टिंग केली आहे.
हां. ओके.
प्लस याबरोबर आम्ही एक मोबाईल आपण फ्री देतो आहे की ज्यामध्ये शंभर घटना घडल्यात त्याची तुम्हाला तिन्ही भाषेमध्ये ऑडिओ आणि व्हिडिओमध्ये कळते. कधी कधी मुलांना खेळता खेळता पुस्तक वाचायचा कंटाळा येतो, पण त्या वाचा वापर करून तुम्ही ज्या ज्या घटनेवर याल त्या त्या घटनेची ऑडिओ जरी सुरू केली मुलाला त्या घटनेबद्दल समजतं.
हां. हां, ते कशा थ्रू मिळणार आपल्याला?
जर एक मोबाईल ॲप आहे, तुम्हाला ऑन ॲप आहे ते प्ले स्टोअरवर पण अवेलेबल आहे, पण इथे सध्या तुम्ही जर बोर्ड गेम घेतला तर तुम्हाला तो फ्री देतो एक्झिबिशनमुळे.
अच्छा, ॲपमधून. काय आहे ते दाखवू शकशील तू?
एक मिनिट, हा ॲप आहे, यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, हिंदीमध्ये ज्या शंभर घटना आपल्याला बोर्डमध्ये दिल्या त्या दिसतात.
ओके.
तुम्ही ज्या ज्या घटनेमध्ये जाल त्या त्या घटने जरी सुरू केली मग त्या घटनेबद्दल थोडक्यात माहिती इथे लिहिलेली आहे. म्हणजे मी ज्या ज्या घटनेवर जाल त्या त्या घटनेची माहिती जरी सुरू केली तुम्हाला घटनेबद्दल माहिती कळते. मराठी, इंग्लिश, हिंदी तिन्ही भाषेमध्ये या घटना आहेत. खेळता खेळता मुलांना इतिहास पण समजतो, त्या पलीकडे माहिती पण समजते आणि महाराजांचे गुण आहे ते पण अंगी बाळगले जातात.
ओके.
त्याबरोबर आमच्याकडे कार्ड गेम्स पण आहेत की त्यामध्ये हे स्वराज्य योद्ध्यांचे कार्ड्स आहेत.
अच्छा, जसे आपले सुपर हिरोजचे वगैरे.
सुपर हिरोज, पण हे रिअल इंडियन सुपर हिरोज आहे आणि यांना वॉरियर्स नाही तर आपण वॉरियर्स म्हणतो, कारण स्वराज्याचे वॉरियर्स असल्यामुळे.
Yes, of course. अच्छा.
तर याच्यामध्ये आपल्याला अडतीस योद्ध्यांची माहिती कळते, त्यांचं नाव काय होतं, ते कोणत्या पदावर होते, युद्धामध्ये किती टक्के सहभाग होता, किती टक्के युद्धामध्ये कामगिरी काय, उल्लेखनीय कामगिरी काय, या सगळ्या पॅरामीटर्स बरोबर आपण खेळतो.
ओके. ओके. अच्छा. ओके.
खेळता खेळता आपल्याला त्यांची माहिती कळते, त्यांचं नाव, त्यांचे पोझिशन, असे कितीतरी योद्धे आहेत की त्यांची नावं पण माहीत नसतील आपल्याला, पण त्यांची नावं पण कळतात, त्यांचे कोणत्या कोणत्या. आणि हे गडांचे आहेत, हे वेगळे ते गडांचे.
अच्छा.
यामध्ये आपल्याला एकतीस दुर्गांची माहिती कळते, गडाचं नाव काय, कोणता दुर्ग येतो, त्या प्रकारे ऐतिहासिक महत्त्व, भौगोलिक महत्त्व, गडाची उंची, गडाचे वैशिष्ट्ये, दुर्गमता म्हणजे काय, गड जिंकायला आणि चढायला किती अवघड आहे, अशी एकतीस दुर्गांची माहिती आपल्याला खेळता खेळता समजते.
ओके. हं. ओके. आणि ह्याची काय प्राइस आहे?
याची थ्री हंड्रेड थ्री हंड्रेड.
तीनशे रुपये.
त्याच्यामध्ये टोटल फोर्टी टू कार्ड्स आहेत, त्याच्यामध्ये थर्टी एट कार्ड्स आहेत. हे पझल्स आहेत, हे मुलांना, लहान मुलांसाठी पझल्स आहेत की प्रत्येक एडिशननुसार फायर शॉट एडिशन, एकामध्ये तीन योद्ध्यांचे पझल्स येतात, म्हणजे तानाजी मालुसरे, रामजी भांगरे, येसाजी प्रत्येक सेटमध्ये ट्वेंटी फोर पीसेस असतात आणि त्यांची माहिती दिली गेलेली मराठी, इंग्लिश, हिंदीमध्ये.
ओके. ओके.
मग चिटमध्ये पे दुसऱ्याचे कसं पिक्स आणि यांचे ते आपले स्वराज स्वराज्य योद्ध्यांची की मुलांना लहान वयातच त्यांची तोंड ओळख होते.
हां. हो. हो.
लहान मुलांना आता स्पायडरमॅन सगळ्यांची नावं माहिती आहेत, पण आपल्या रिअल इंडियन सुपर हिरोची माहीत नाही.
माहिती आहे. याची काय प्राइस आहे?
याची टू हंड्रेड.
दोनशे रुपये.
असे वेगवेगळे.
आणि हे काय कॅलेंडर आहे का?
हे कॅलेंडर आहे. कॅलेंडरचे वैशिष्ट्य असं की महाराजांनी कोणत्या वयामध्ये कोणतं कार्य केले आणि सध्या आपण कोणती प्रेरणा घेतली पाहिजे ते लिहिले गेले.
अच्छा.
मराठी, इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये असे कॅलेंडर येते.
अच्छा.
हे कॅलेंडर आहे आपल्याकडे. हे बाकी मोटिवेशनल स्टँड्स या सगळ्या गोष्टी.
ह्याची काय प्राइस आहे?
याची पण वन फिफ्टी. या बोर्ड गेमचा हा लहान व्हर्जन आहे. याच्यामध्ये अफजल खानाचा वधापर्यंत म्हणजे पार्ट, म्हणजे लहान मुलांना कधी कधी एवढा मोठा बोर्ड गेम खेळताना पेशन्स लागतो, त्यांच्यासाठी हा लहान बोर्ड गेम. त्याच्यामध्ये फक्त घटना कमी, बाकी सगळ्या गोष्टी सेम.
अच्छा.
त्याच्यामध्ये पुस्तकं येतात, कार्ड्स येतात, कॉईन्स येतात, पण हा फक्त अफजल खानाच्या वधापर्यंत आहे आणि हा राज्याभिषेकापर्यंत आहे. असे दोन मोठे बोर्ड.
याची काय प्राइस आहे?
याची ऑनलाईन म्हणजे थाउजंड, इथं नाईन हंड्रेड.
ओके.
बाकी सगळ्या गोष्टी सेम.
हा तो.
हा मोठा बोर्ड.
ओके. आणि आपण हे वेबसाईटवरून ऑनलाईन.
ऑनलाईन घेऊ शकता.
तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट थ्रू कळवा. आणि मला तरी ही खूप छान आणि आवडलेली थीम आहे. खूप इन्फॉर्मेशन लहान मुलांसाठी खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे आणि दा सरांनी खूप छान असं एक थीम शोधून काढलेली आहे. अ, इथे एक असं छान असं एक पोस्टर म्हणता येईल आपल्याला, मोटिवेशनल सायन्स करून आहेत, ते मी ह्यांच्याकडून घेतलेलं आहे.
मोटिवेशन.
माझ्या नवीन घरासाठी मी महाराजांचं एक असं एक मोटिवेशनल साईन घेतलेला आहे आणि अगदीच तो वन फिफ्टी रुपीजला आहे आणि मी ते परचेस केलेलं आहे. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यांच्या वेबसाईटवरून ही तुमच्या लहान मुलांसाठी खेळणी म्हणता येईल, एक गेम म्हणता येईल, नक्कीच विकत घ्या, कारण की हे आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे. अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलवर तुमचं नेहमीच स्वागत असणार आहे आणि भरपूर सारी इन्फॉर्मेशन मी तुमच्याकडे घेऊन येणार आहे. धन्यवाद.